संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट निर्माण झालाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर महाराष्ट्रभरातून संतापाची लाट उसळली होती. या घटनेमध्ये एकूण 7 आरोपी होते. त्यामधले 4 आरोपींना अटक देखील करण्यात आली. मात्र 3 आरोपी हे अद्यापही फरार आहे आणि या घटनेमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वाल्मिक कराड यांचा हात असल्याचंही बोललं जाते. वाल्मिक कराड सध्या फरार आहेत आणि सीआयडी कडून काल वाल्मिक कराड यांच्या कुटुंबाची कसून चौकशी देखील करण्यात आली होती. त्यामध्ये त्यांची पत्नी, बॉडीगार्ड आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बीडचे जिल्हाध्यक्ष यांना बोलवलं होतं. सीआयडी मार्फत त्यांची कसून चौकशी केली गेली. दरम्यान आता एक मोठी माहिती समोर येते. anjali damania यांनी हा गौप्यस्फोट केलाय की जे 7 आरोपी होते त्यामधले जे 3 आरोपी फरार होते त्या तिन्ही आरोपींचा मर्डर झाल्याची बातमी समोर येते. anjali damania यांनी याबाबतचा गौप्यस्फोट केलाय. कर्नाटक बॉर्डरवर हा मर्डर झाल्याचं दमानिया यांनी सांगितलंय. त्या संबंधितची ऑडिओ क्लिप देखील anjali damania यांनी प्रसार माध्यमांसमोर आणली आहे. ती ऑडिओ क्लिप नेमकी काय आणि दमानिया नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
ऑडिओ जी रेकॉर्डिंग आपल्याकडे आली ती एकदा ऐकवता का माध्यमांना?
हो, नक्कीच, का नाही.
ते ऐकव ना.
तीन डेड बॉडी सापडली. पण काही <clears throat> खात्रीलायक माहिती नाही अजून, आपण ओपन नाही करायचं.
आउटपुट दिलं. परत एकदा.
ते बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडली. पण काही <clears throat> खात्रीलायक माहिती नाही अजून, आपण ओपन नाही करायचं.
हे कोणाचा फोन आहे? कुणी केलेला आहे हा फोन?
हा एका व्यक्तीने काल रात्री 11:15ला फोन केले, आधी फोन केले.
अननोन.
माझा व्हॉट्सॲप कॉलवर माझे अननोन नंबर सायलेन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले. आणि महत्त्वाचं म्हणजे जसा मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले 2 मेसेजेस डिलीट केले, पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी SPंना पाठवला आणि मग मी तो ओपन केला, म्हणून माझ्याकडे ते 2 मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले. पहिल्या 2 मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचाही मर्डर झाले. आता खरे आहेत खोटे आहेत, हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती, म्हणून ही माहिती मी SPंकडे काल दिलेली.